सर्व विद्यार्थ्यांचं मिशन नवोदय अकॅडमीमध्ये स्वागत आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो तुमचा 13 डिसेंबर 2025 रोजी जवाहर नवोदयचा पेपर झालेला आहे त्या पेपरमधील सेट डी या पेपरचा आपण स्पष्टीकरण पाहूया. पहिला जो भाग आहे तो मानसिक क्षमता आहे. पहिला विषय प्रत्येक बघा, मानसिक क्षमता चाचणी या विषयी तुम्हाला 40 प्रश्न आहेत, 50 गुण. अंकगणित या विषयी तुम्हाला 20 प्रश्न आहेत, 25 गुण. आणि तिसरा जो विषय आहे तुमचा भाषा, या भाषा विषयाला 20 प्रश्न विचारतात आणि गुण आहेत 25. असे 80 प्रश्न आहेत, एकूण प्रश्न 80 आणि गुण आहेत 100. त्यामधील आज आपण मानसिक क्षमता चाचणी या विषयाचे स्पष्टीकरण पाहूया. जो पहिला खंड आहे, पहिला भाग, भाग 1, यामध्ये 1 ते 4 प्रश्न जे विचारलेले आहेत ते पहा कोणत्या प्रकरणाचे आहेत. निराळी आकृती म्हणजेच वेगळी आकृती. यामध्ये तुम्हाला 4 आकृत्या दिलेल्या असतात आणि एक आकृती मात्र वेगळी असते आणि 3 आकृत्या सारख्या आहेत. तर त्यामध्ये वेगळी आकृती जी आहे ती प्रश्न क्रमांक 1 चं उत्तर ए आहे, 2 चं उत्तर 4 आहे, 3 चं उत्तर 4 आहे आणि 4 चं उत्तर 3 आहे. सेट डी हा आपण पेपर पाहत आहोत. भाग 2 यामध्ये पहा, भाग 2 मध्ये बघा 5चं उत्तर जे आहे म्हणजे सारखी हुबेहूब आकृती ओळखणे. 5चं उत्तर आहे 2, 6चं उत्तर आहे 3, 7चे उत्तर आहे 3, 8चे उत्तर आहे 2. भाग 3 प्रश्न क्रमांक 9 ते 12. आता यामध्ये बघा जो लुप्त झालेला भाग आहे, तुम्हाला डाव्या बाजूला एक आकृती दिलेली असते. या आकृतीमध्ये 4 भाग केले असतात, त्यापैकी एक भाग लुप्त झालेला असतो म्हणजेच तो वगळलेला भाग असतो. तो भाग कोणता आहे या 4 आकृत्यांपैकी? तर 9चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10चे उत्तर आहे 4, 11चे उत्तर आहे 4 आणि 12चं उत्तर आहे 2.
भाग 4 यामध्ये पहा प्रश्न क्रमांक 13 ते 16. आता यामध्ये काय दिलेलं आहे, त्याच्या 4 आकृती दिलेल्या आहेत. प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती आकृती येईल? डाव्या बाजूला 3 आकृती दिल्या, चौथ्या जागी प्रश्नचिन्ह आहे. उजव्या बाजूला 4 आकृती दिलेल्या आहेत. त्या 4 आकृत्यांपैकी कोणता पर्याय बरोबर या प्रश्नचिन्हाच्या जागी येतो? तर पहा मग 13चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 14चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 15चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आणि 16चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. भाग 5 यामध्ये ज्या आकृत्या विचारलेल्या आहेत त्या समसंबंध या प्रकरणातल्या आहेत, म्हणजेच 1 आणि 2 या आकृत्या सारख्या आहेत. त्याच पद्धतीनं जो दुसरा भाग आहे 3 आणि 4 यामध्ये जशी तिसरी आकृती आहे तशीच चौथ्या आकृतीमध्ये त्यांचा संबंध असतो. तर 17चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 18चे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 19चं उत्तर आहे ए आणि 20चं उत्तर आहे ए. भाग 6 प्रश्न क्रमांक 21 ते 24 मध्ये पहा, तुम्हाला त्रिकोण, चौरस, वर्तुळ दिलेला आहे, तो वर्तुळ पूर्ण करायचा आहे. तर प्रश्नामध्ये अर्ध वर्तुळ दिलेला असतो. आता या 4 उत्तर आकृत्यांपैकी कोणती आकृती अशी बसेल की वर्तुळ तो पूर्ण होईल? मग 21चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 22चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 23चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 24चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 म्हणजेच बी. भाग 7वा आरशातील प्रतिमा ओळखणे, आरशातील प्रतिबिंब ओळखणे. 25चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 26चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 27चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 28चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. भाग 8 यामध्ये जे प्रश्न दिलेले आहेत प्रश्न क्रमांक 29 ते 32 बघा, दुमडणे, उलगडणे. आपण विद्यार्थ्यांना सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे की यामध्ये कशा आपल्याला तुम्हाला दुमडणे आणि उलगडणे कशी ओळखता आली पाहिजे. त्यामध्ये जी 3 नंबरची आकृती आहे या आकृतीला जर आपण निरीक्षण जर केलं या 3 नंबरच्या आकृतीचं तर आपल्याला लगेच तो भाग समजतो. तर 29चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 30चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 31चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आणि 32चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी.
पुढचा भाग 9, प्रश्न क्रमांक 33 ते 36 मध्ये तुकडे दिलेले आहेत. डाव्या बाजूला तुम्हाला एक आकृती दिलेली आहे. या आकृतीत बघा तुकडे आहेत, वेगवेगळे तुकडे. या तुकड्यांपासून आकृती तयार करणे. या चार उत्तर आकृत्या उत्तर उजव्या बाजूला दिलेल्या आहेत. यापैकी या तुकड्यांपासून कोणती आकृती तयार होईल? तर 33चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 34चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 35चं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 36चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. शेवटचा भाग मानसिक क्षमता चाचणी या विषयाचा डी, सेट डी आहे. पहा प्रश्न क्रमांक 37 ते 40 यामध्ये लपलेली आकृती किंवा दडलेली आकृती ओळखणे ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे यामध्ये आता ही जी प्रश्न आकृती तुम्हाला या उत्तर आकृत्या चार उत्तर आकृत्यांपैकी कोणत्या आकृतीमध्ये लपलेली आहे ते ओळखायचं आहे. मग 37चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 38चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 39चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आणि 40चं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. सेट डी या पेपरचं स्पष्टीकरण आपण पाहत आहोत. विषय अंकगणित, दुसरा विषय आहे अंकगणित. यामध्ये पहा 41चं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 42चं उत्तर आहे सी, 43चं उत्तर आहे सी, 44चं उत्तर आहे बी, 45चं उत्तर आहे सी, 46चं उत्तर आहे बी, 47चं उत्तर आहे सी. पुढे पहा प्रश्न क्रमांक 48, 48चं उत्तर आहे बी, 49चं उत्तर आहे बी, 50चे उत्तर आहे ए, 51चं उत्तर आहे सी, 52चं उत्तर आहे बी. 53 नंबरचा प्रश्न पाहूया पुढे आपण. 53चं उत्तर आहे बी, 54चे उत्तर आहे सी, 55चं उत्तर आहे सी, 56चं उत्तर आहे डी, 57चं उत्तर आहे ए, 58चं उत्तर आहे ए, 59चं उत्तर आहे डी आणि 60चं उत्तर आहे, 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 सी. तिसरा विषय जो आहे तो भाषा, सेट डी या पेपरचं स्पष्टीकरण आपण पाहत आहोत. भाषा विषयामध्ये पहा उतारा क्रमांक 1, 61 उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 62 उत्तर पर्याय क्रमांक बी, 63 उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 64 उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 65 उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. उत्तरा क्रमांक 2, 66 उत्तर आहे बी, 67 उत्तर आहे सी, 68 उत्तर आहे ए, 69 उत्तर आहे बी आणि 70 उत्तर आहे बी. उत्तरा क्रमांक 3, 71 उत्तर आहे सी, 72 उत्तर आहे बी, 73 उत्तर आहे बी, 74 उत्तर आहे सी आणि 75 उत्तर आहे डी. शेवटचा उत्तर पाहूया, उत्तरा क्रमांक 4, 76 उत्तर आहे बी, 77 उत्तर आहे ए, 78 उत्तर आहे ए, 79 उत्तर आहे ए आणि 80 उत्तर आहे बी. अशा प्रकारे जो तुमचा 13 डिसेंबर 2025 रोजी पेपर झालेला आहे, या पेपरमधील आज आपण डी सेट या पेपरचं पूर्ण स्पष्टीकरण या ठिकाणी पाहिलं आहे. धन्यवाद.